नमस्कार. पार्थ कुठेतरी बाहेर जाण्यासाठी तयार होत असतो आणि तेवढ्यात त्याने आपल्या बेडरूममधलं कपाट उघडलेलं असतं. कपाटात समोरच आता काव्याची एक बॅग थेट पार्थला दिसलेली असते. मोठ्या कुतूहलाने पार्थने ती बॅग हातात घेतलेली असते आणि तो ती बॅग पाहत असतो आणि त्याच दरम्यान आता तिने ती बॅग उघडलेली असता त्यात एक लॉकेट थेट पार्थला दिसलेलं असतं. काव्याचं लॉकेट पाहून पार्थ स्वतःशी बोलत असतो, अरे वा, लॉकेट तर खूपच छान आहे. हे लॉकेट काव्याने घालायला हवं. काव्याने जर हे लॉकेट घातलं निश्चितच त्या खूपच सुंदर दिसतील. आणि लगेचच आता त्या बॅगमधून पार्थने ते लॉकेट काढलेलं असतं आणि ती बॅग तिथेच ठेवून कपाट लॉक करून ते लॉकेट घेऊन आता तो काव्याकडे निघालेला असतो, कारण काव्या खाली हॉलमध्ये असते. अर्ध्या वाटेतच त्याने आता त्या लॉकेटवर काव्याचं एक छान असा फोटो पाहिलेला असतो आणि पार्थ बोलत असतो, खरंच माझ्या काव्या किती सुंदर आहेत. आणि त्याच लॉकेटला आता त्याने असं उघडलेलं असतं तर आतमध्ये जीवाचा फोटो असतो. हे पाहून मात्र आता पार्थला एकच धक्का बसतो. पार्थला नेमकं कळत नसतं हे सगळं काय आहे आणि काव्याकडे असलेल्या लॉकेटमध्ये जीवाचा फोटो असूच कसा शकतो. आणि आता यामागचं नेमकं काय सत्य आहे, म्हणजे काव्या आणि जीवाचं या आधीपासून प्रेम संबंध आहेत की काय? या दोघांचं बोलण्यावरून अंदाज तर तोच येतोय की हे दोघं घरात जी चिडचिड करतात त्यावरून या दोघांचे आधीपासूनच काही संबंध आहेत. आता मात्र शिडीवरच उभा असलेला पार्थला नंदिनीने लांबून पाहिलेलं असतं आणि नंदिनी स्वतःशी बोलत असते, पार्थ असे शिडीवर उभं राहून एखाद्या लॉकेटकडे काय पाहत आहेत? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पार्थला नंदिनीने हाक मारलेली असते, पार्थ अहो असं काय करताय? अहो तुम्ही हरवलात कुठे? तुम्ही खाली येताय की वर जाताय? त्यावर लगेचच आता पार्थ खाली असलेल्या नंदिनीकडे पाहत स्वतःशी बोलत असतो, नंदिनी आपल्याबरोबर खूप मोठा विश्वासघात झाला आहे. काव्याने माझा विश्वासघात केला आहे आणि जीवाने तुमचा. जेव्हा तुम्हाला कळेल की तुमच्या बहिणीने किती मोठा पराक्रम करून ठेवला आहे, माझ्या भावाने तर करून ठेवलाच आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट काव्या तिथे आलेली असते आणि काव्याने पार्थच्या हातात ते लॉकेट पाहिलेलं असतं आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावर लगेचच आता पार्थ लक्ष काव्याकडे जातं आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, काय काव्या, हे सगळं काय आहे? त्यावर मात्र काव्याने ते लॉकेट आपल्या हातात खेचून घेतलेलं असतं आणि ती धावत बेडरूममध्ये गेलेली असते. त्यावर लगेचच आता खालून नंदिनी पार्थला विचारत असते, पार्थ काय चाललंय सगळं? काव्या अशी धावत तुमच्या हातातलं लॉकेट खेचून का पळाली? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी आपण हरलो, आपण फसलोय, या दोघांनी आपल्याला फसवलंय. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, पार्थ नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला, कुणी फसवलंय आपल्याला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पार्थने स्पष्टपणे नंदिनीला सांगितलेलं असतं की काव्याने मला आणि जीवाने तुम्हाला फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर तरीही नंदिनीला कळालेलं नसतं आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, या दोघांचं एकमेकांवर आधी मनापासून प्रेम असणारच, म्हणूनच तर ती दोघं लग्न झाल्यापासून एकदम विचित्र वागत होती. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, हे कशावरून बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता पार्थने घडलेली सगळी घटना सांगितल्यावर आता नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. ती जागच्या जागी बसते आणि अशातच आपण पाहतोय तिथे मानिनी आलेली असते. मानिनी म्हणत असते, नंदिनी काय झालंय, अशी रडतेस का तू? त्यावर मात्र आता पार्थ म्हणत असतो, आई काय सांगू तुला. आणि अशातच आपण पाहतोय आता वरून काव्या सगळं काही पाहत असते. ती स्वतःशी बोलत असते, होऊन जाऊ दे, आज काय व्हायचं तो विचका. आणि अशातच आता थेट मानिनीला जेव्हा कळतं त्यावर मानिनी म्हणत असते, काय म्हणजे जीवा आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम आहे आणि या दोघांनी ते आपल्यापासून लपवलं. त्यावर लगेचच आता शुद्ध आलेल्या जीवाला थेट मानिनी जाऊन विचारत असते, जीवा हे सगळं काय आहे, तुझं काव्यावर या आधी प्रेम होतं का? त्यावर मात्र जीवाला एकच झटका लागलेला असतो. जीवा स्वतःशी बोलत असतो, आता हे काय नवीन, आईला कुठून कळलं? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, मी काय विचारते तुला? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, आई हे सगळं काय विचारतेस तू आणि तुला कसं काय कळलं? त्यावर लगेचच मानिनी म्हणत असते, कसं कळलं ते महत्त्वाचं नाहीये, मी तुला विचारते ते त्याचं उत्तर मला दे. तुझं त्या काव्यावर प्रेम आहे का आणि तिचंही तुझ्यावर आहे का? त्यावर लगेचच आता जीवा काही बोलत नसतो. त्यावर मात्र आता नंदिनीने वर जाऊन काव्याला खडसावलेलं असतं आणि मग काव्याने सगळं काही ओकलेलं असतं. तिने म्हटलेलं असतं, हो ताई, हे सगळं असंच आहे, माझं जीवावर मनापासून प्रेम आहे. मी तुला म्हणायचे ना जीविका जीविका, ती जीविका म्हणजे माझा जीवा. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी चार पावलं मागे जात स्वतःशी बोलत असते, म्हणजे मी माझ्या बहिणीच्या सुखाच्या आड आले. आणि अशातच आपण पाहतोय इकडे मानिनी आणि पार्थ जीवाची शाळा घेत असतात, तिकडे नंदिनी काव्याची. आणि अशातच आपण पाहतोय आता जेव्हा नंदिनीला सगळं कळालेलं असतं तेव्हा नंदिनी म्हणत असते, अगं मग असं होतं तर मग तू पार्थशी लग्न का केलंस? का सगळ्या या नात्याचा गुंता करून ठेवलास? त्यावर मात्र आता काव्या म्हणत असते, ताई त्यावेळची सिच्युएशन काय होती तुला काय सांगू, त्यावेळेला तू नेमकी कुठं गायब झाली होती काही कळत नव्हतं आणि त्या गावातल्या लोकांनी असा असा आमच्यावर एक ठपका टाकला होता की आम्हाला तिथून लग्न केल्याशिवाय बाहेर पडताच येत नव्हतं आणि बाबांनी मला तर अगदी मोठ्या समभ्रमात टाकलं होतं. त्यांनी म्हटलं होतं जर तू या लग्नाला तयार नाही झालीस तर माझा जीव इथल्या इथं देईन मी, सांग मला काय करायचं होतं मी. त्यावर लगेचच आता नंदिनीला कळून चुकतं की म्हणजे इथे काव्याने सगळी सिच्युएशन एक प्रकारे हँडल केली आहे, पण लग्नानंतरही ती सगळं काही सांगू शकली असती, पण नेमकं तिला सांगता आला नसावं का? आणि इकडे मग जीवालाही आता बोलतं व्हावं लागतं. आणि अशातच आता नंदिनी खाली आलेली असते काव्याला घेऊन. ती म्हणत असते, आई पार्थ सगळ्या प्रश्नाचा गुंता आता सुटू शकतो. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी काय म्हणायचं आहे तुम्हाला? काव्याने तर मला धोका दिला आहे आणि इकडे जीवाने तुम्हाला धोका दिला आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा आणि काव्या यांनी कोणालाही धोका दिलेला नाहीये, तर त्या त्या वेळेची सिच्युएशन अशी होती की या दोघांना तसं वागावं लागलं. आणि अशातच आपण पाहतोय थेट मानिनीला नेमकं कळालेलं नसतं आणि मग जेव्हा समजावून सांगितलेलं असतं त्यावेळेला मानिनी म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, पण आता करायचं काय? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, काय म्हणजे ज्याचं ज्याच्यावर मनापासून प्रेम आहे त्यांनी एकत्र व्हायचं. आता नंदिनीला थेट जीवा लगेचच म्हणत असतो, नंदिनी मी तुम्हाला सोडू शकत नाही, माझं आता तुमच्यावर मनापासून प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्या मनातून हादरते. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, तुमचं काय म्हणणे आहे काव्या? तुम्हाला जर जीवाबरोबर लग्न करायचं असेल तर मी तुम्हाला मोकळं करायला तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतायत पार्थ. मीही पार्थ हे असं म्हणते की जीवा, तुम्हाला जर काव्याबरोबर एकत्र व्हायचं असेल तर आपण आपल्या नात्यातून मोकळं होऊया. आणि अशातच आता मित्रांनो तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.